प्रबोधन वाचनालयास ग्रंथपाल दिनी विद्यार्थ्यांची अभ्यास भेट. इचलकरंजी. भारतीय ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांची जयंती अर्थात भारतीय ग्रंथपाल दिनाचे औचित्य साधून समाजवादी प्रबोधिनीच्या प्रबोधन वाचनालयाला DKASC कॉलेजमधील BA व MAच्या मराठी विषयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभ्यास भेट दिली. प्राचार्य डॉक्टर एस. के. खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुभाष जाधव, प्राध्यापक रोहित शिंगे आणि प्राध्यापक भारती कोळेकर यांनी 40 विद्यार्थी विद्यार्थिनीसह ही अभ्यास भेट घेतली. यावेळी डॉक्टर सुभाष जाधव यांच्या हस्ते डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते वाचनालयातील ग्रंथपाल सेवकांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुभाष जाधव यांनी सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व आणि वाचन संस्कृती विस्ताराची गरज यावर मनोगत व्यक्त केले. प्रसाद कुलकर्णी यांनी सर्वांचे स्वागत केले आणि डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या जीवनकार्याची माहिती दिली. सौदामिनी कुलकर्णी, नंदा हॉलभावी आणि कविता डांगरे यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना ग्रंथालयीन कामकाजाची सविस्तर माहिती दिली. प्राध्यापक रोहित शिंगे यांनी आभार मानले.